घरी अभिनयाची पार्श्वभूमी नसताना देखील Marathi film इंडस्ट्रीत स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी ही अभिनेत्री. गावात पाचवीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तिने पुढे शिक्षणासाठी पुणे गाठलं. एका कॉमसोबत कॉम्प्युटर डिप्लोमा केला. कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवला. कॉलेजमध्ये असताना तिला मॉडेलिंगचं जग खुणावू लागलं. काही जाहिरातींमध्ये झळकण्याची तिला संधी मिळाली. पुढे नाटकात तिची एंट्री झाली आणि बघता बघता सिनेमात तिला ब्रेक मिळाला. Zakh Marlee Bayko Keli, कॅश करून ऐश करू, चल गंमत करू, नवरा माझ्या बायकोचा, भागमभाग, अपना सपना बोंबाबोंब, बाप रे बाप, मोहन आवटे, धूम टू धमाल, पक्याभाई यांसह अनेक मराठी सिनेमांमध्ये स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या सियाने हिंदी सिनेमात देखील प्रवेश मिळवला. डोंबिवली रिटर्न या bollywood सिनेमात अभिनेता संदीप कुलकर्णीसोबत ती स्क्रीन शेअर करताना दिसली होती. विशेष म्हणजे या सिनेमामध्ये सियाने संदीपसोबत इंटिमेट सीन्स दिले आहेत. या दोघांचे सिनेमातील एक छायाचित्र रिलीज झालं होतं. त्यामध्ये ते दोघे इंटिमेट होताना दिसत आहेत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मराठी ते bollywood असा प्रवास करणाऱ्या सियाचा जन्म सांगली जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील राजेवाडी येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. घरची आर्थिक परिस्थिती बेताची. असं असताना सियाने आपलं शिक्षण पूर्ण केलं. प्रसंगी तिने सकाळी 2 तास गणिताचे क्लास घेऊन संध्याकाळी 2 तास पेट्रोल पंपावर आणि फूड वर्ल्डवर अकाउंटंटचं काम केलं. सियाने मुंबईतील चांदिवली येथे स्टुडिओच्या समोर गावकरी नावाचं हॉटेल सुरू केलेलं आहे. या हॉटेलमध्ये खवय्यांना महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थांची चव चाखता येते. काही महिन्यांपूर्वी तिने मुंबईमध्ये सलून देखील उभारलं आहे. सियाने मुंबईसारख्या ठिकाणी हॉटेल व्यवसायात उडी घेतलेली आहे. सियाचे वडील शंकरराव पाटील हे द्राक्ष बागायतदार होते. आटपाडी येथील साखर कारखान्याचे संचालक होते. 2010 साली त्यांचं निधन झालं. सियाने स्वबळावर आपली ओळख निर्माण केली. घरातून कुठलीही आर्थिक मदत न घेता ती इथपर्यंत पोहोचली. अगदी संध्याकाळी 2 तास पेट्रोल पंपावर आणि फूड वर्ल्डवर अकाउंटंट म्हणून तिने काम केलेलं आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांचे क्लासेस तिने घेतले आणि अशा प्रकारे स्वतःला सिद्ध करत तिने यशाचं शिखर गाठलेलं आहे. सियाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.